नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रुग्ण हक्क संरक्षण समिती व समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने गरजू रुग्णास रक्तदान. समाजाची बांधिलकी जपत सोनू बनसोडे यांनी केले रक्तदान. परभणी परभणी सामान्य रुग्णालय येथे उपचार घेत असलेल्या एका गरजू रुग्णाला रक्ताची अत्यंत आवश्यकता होती, तेव्हा या गरजू रुग्णास रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान प्रतिष्ठान, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ या सामाजिक संघटनेच्या वतीने समाजहित अभियान प्रतिष्ठानचे कार्यकारी सदस्य, सामाजिक कार्यकर्ते सोनू बनसोडे यांनी दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी परभणी सामान्य रुग्णालय येथे मेट्रो ब्लड बँक येथे स्वखुशीने रक्तदान करून सदरील गरजू रुग्णास रक्त उपलब्ध करून देऊन रुग्णाचा प्राण वाचवण्यास मदत केली आहे. रक्तदान केल्यामुळे सोनू बनसोडे यांचा समाजहित अभियान प्रतिष्ठान व रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, मेट्रो ब्लड बँकेच्या वतीने पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी रुग्णांचे नातेवाईक यांनी आभार मानले. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, समाजहित अभियान प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे परभणी जिल्हा कार्याध्यक्ष अशोकराव अंबोरे, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप वायबळ, इनुस कच्छी, गायकवाड साहेब, भराडे साहेब, मेट्रो ब्लड बँकचे हसमी साहेब, शेख चांद आदींची उपस्थिती होती. एका गरजू रुग्णाला या ठिकाणी एक शंकर बनसोडे तरुणाने आज रक्तदान केलेलं आहे आणि आज त्यांनी आपला बाराशे रुपये रोज बुडून या ठिकाणी आज पूर्ण दिवस सुट्टी घेऊन त्यांनी एका रुग्णांची मदत केलेली आहे. त्याबद्दल आज आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीनं आणि समाजहित अभियान प्रतिष्ठान, समाज समाजहित बंड पेपरच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि असेच त्यांनी गरजू रुग्णांना मदत करावी, वेळोवेळी रुग्णांची मदत करावी अशी विनंती करतो.
आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे ॲडमिट असलेल्या एका गरजू रुग्णासाठी आमचे मित्र, आमचे मेवणे आदरणीय बाळासाहेब धबाले यांचा मला कॉल आला की परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये एका गरजू रुग्णाला रक्त लागत आहे, आपल्याच्या जे काय होतं ते बघा. त्याचप्रमाणे आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक, वेळोवेळी गरजू रुग्णांना मदत करणारे रुग्ण हक्क संरक्षण जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर सकाळपासूनच आज माझ्या घरी येऊन बसले, आपल्याला रुग्णासाठी रक्तदान करायला जायचं आहे, त्यासाठी काहीतरी करा. त्या अनुषंगाने मी काल रात्रीच आमचे समाजिक अभियान प्रतिष्ठानचे व रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी आदरणीय शंकर बनसोडे हे वेळोवेळी गरजू रुग्णासाठी रक्तदान करत असतात. मी रात्री त्यांना कॉल कॉल केला होता. रात्री मला साडे अकरा वाजता बनकर सरचा फोन आला होता की आपल्याला असं रक्तदान करायचं आहे. त्यावेळेसच मी लगेच शंकर बनसोडे यांना कॉल केला आणि त्यांना विचारलं उद्या काय करायचं, ते म्हणले मी उद्या कामाला जाणार आहे. मग लगेच त्याला सांगितलं की आपल्याला गरजू रुग्णाला रक्तदान करायचं, त्यांनी लगेच म्हणलं की मग मी उद्या काम बुडवतो आणि त्या गरजू रुग्णासाठी रक्तदान करायला तयार आहे. म्हणजे आपल्या कामाचे बारा तेराशे रुपये बुडवून तो गरजू रुग्णासाठी मदत करतो, एका कामाची तमा पर्वा न करता. म्हणजे आपल्या रक्तदान केल्यानं कोणाचा तरी जीव वाचू शकतो असा चांगला उदात्त भाव ठेवून, समाजसेवेची भावना ठेवून, गरजू रुग्णाप्रती त्याची आत्मीयता बघून त्यांनी आज इथं परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे येऊन रक्तदान केलं. त्याबद्दल मी त्यांचं समाजहित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, समाजहितासाठी बंड या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार केलेला आहे. त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले आमचे गायकवाड सर, भराडे सर यांचं पण इथं योगदान लाभलेलं आहे. आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष एम कच्चे सर हे पण सुद्धा इथं उपस्थित आहेत.
आओ ना सर, एक फोटो लेने दो तुम्हारे साथ इधर आओ पहले.
आणि हे रक्तदान उपलब्ध करण्यासाठी ब्लड बँक
अरे एक फोटो निकाल के दो. इधर आओ.
चे पदाधिकारी, कर्मचारी आदरणीय हाशमी सर यांचं पण खूप मोलाचा वाटा इथं लाभलेला आहे.
मैं उसको बोले हाथ चाय इधर इधर फोटो घ्यायचा.
त्यांनी पण मार्गदर्शन करून या रुग्णासाठी रक्त उपलब्ध करून देण्यासाठी आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचं सुद्धा आम्ही ब्लड बँकचं सुद्धा आम्ही सर्व सामाजिक समाजाचा खूप खूप आभार मानतो. आणि सोनू शंकरला अशी कोणाच्या असं अभिनंदन शुभेच्छा देतो, त्यांनी भविष्यातही असंच गोरगरीब गरजू रुग्णासाठी मदत करून रक्तदान करण्यास पुढाकार घ्यावा.
हा घ्या फोटो.